नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Shrinath Bhavar, लांजी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज बघा आपण कापूस लावणी. चला मग आपण बघू शकतो आपल्यासमोर कापूस लागवड चालू आहे. आपल्या महिलांमध्ये कापूस लागवड काम चालू आहे. सऱ्या बिऱ्या पाहून पाऊस एकदम ओकेमध्ये होईल, तर मग कापूस म्हणजे आपण मस्त लागू राहिला. कापूस सर पाणी तुमतुम होऊन गेलं, तर आज सर मस्त भिजलं आहे. कापूस लावायचं काम चालू आहे. आपल्या समोर आपल्या महिला मंडळ लावायचं काम चालू आहे. बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. आपण दिसलेलं कापूस लागवड चालू आहे आपली. झूम करून दाखवेन तुम्हाला. कापूस मस्त लागवड चालू आहे. एक एक फुटावर बी लावण्याचं काम चालू आहे. आणि कापूस सुद्धा मस्त लागत आहे. म्हणजे 2-3 बाय असल्यामुळे चांगलं होते आणि जो रानमधला रावणीचं काम चांगलं होत आहे. आणि पूर्ण पडा एक एकरचं आहे. आणि त्याच्यामध्ये वाण आहे रॅम्बो. म्हणजे लागवड म्हणजे एकच नंबर चालू आहे. झूम करून दाखवेन तुम्हाला, बघू शकता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, अशी व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.